पहिली तर गोष्ट मी पुरासित बोललेला आहे मी दिल्लीत पत्रकार परिषद घेतली त्याच्यातही सांगितलेलं आहे की त्या ठिकाणी वन खात्याच्या जागेतून जागा गेलेली आहे वन खातं गुन्हा दाखल करायला गेलेला असताना त्या ठिकाणी गुन्हे दाखल करून घेतले गे गेलेले नाहीत पोलीस विभागाकडून आपण पाहतायच की या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब शिवरायांचे भक्त आहेत शिवरायांच्या राज्यामध्ये असल्या गोष्टी चालत नव्हत्या तिथं लगेच कडक शासन केलं जात होत आज देशात तीनशे पंचावन्न अधिकारी लाखो विद्यार्थ्यांच्या मधून निवडली गेलेली महिला अधिकारी त्याच्यावर हल्ला होतो परंतु गुन्हे दाखल होत नाहीत त्या गुन्ह्यामध्ये सामील असलेल्या लोकांना अटक केली जात नाही यासारखं मोठं दुर्दैव नाही अशा चांगल्या आय पी एस अधिकाऱ्याची बाजू घेण्यापेक्षा या राज्याचे उपमुख्यमंत्री त्यांच्यावर दबाव आणतात म्हणजे या ठिकाणी कुठं माफिया लोकांना मदत करायची पार्श्वभूमी दिसून येते का आणि असं आहे की तुमच्या सारखे चॅनल्स ज्या माणसावरती गुन्हा दाखल आहे त्याच्या मुलाखती येते आणि ते सर्व चॅनल्सवर दाखवते सर्वसामान्य माणूस त्या गावात किती दबलेला आहे हे बाहेर आणण्याचं काम खऱ्या अर्थाने पत्रकारांचं काम आहे ते केलं जात नाही आणि यात नाहकपणे राजकारण जात जाते आणि ज्या गोष्टी आहेत जे कोण काय बोललं असेल ते कायद्याच्या मार्गाने मी प्रत्येक गोष्टीत उत्तर देईन मी पहिल्या दिवसापासून कायद्यानंच बोलतोय पुराव्यास बोलतोय आणि हे नुसतं पुरतं मर्यादित नाही अजून बऱ्याच ठिकाणी हळूहळू शासकीय जागेतलं काढतोय वैयक्तिक लोक माझ्याकडे आलेले नाहीत अजून आले, ना आले की त्यांचंही मी पुढं आणेन त्यांना संरक्षण द्यायची जबाबदारी मान्य मुख्यमंत्र्यांनी घेतली पाहिजे सरकारच्या जे? जे सरकार मालाची चोरी झालेली सर्व सामान्य माणसांच्या मालाची चोरी झालेली त्याच्यावर लक्ष केंद्रितच करत नाही आणि वेग कोणतं काहीतरी बोलते त्याला मी उत्तर देणं योग्य समजत नाही आणि ज्यांना कोणाला काय बोलायचं त्यांना स्वातंत्र्य आपला दो देश हा लोकशाही पद्धतीने चालतो ज्यांना जेवढ्या टीका करायच्या माझ्यावरती ते बिंदास्पणा करू शकतात प्रत्येक गोष्टीला कायद्याच्या उत्तर या कायदेशीर भाषेत उत्तर दिले जा सगळ्या गोष्टी मी कायद्यान बोलतोय पहिल्या दिवसापासून कायद्यानंच पुराव्यासहित मांडतोय मी मोकळ्यात कधी पहिल्या दिवसापासून बोललो नाही बोलणारही नाही प्रत्येक गोष्टीला मी कायद्यानच उत्तर दे ज्या पद्धतीने आपण माझी सांगितलं की आपल्या देशाची एक कर्तव्य दक्ष महिला अधिकारी तिच्यावर अन्याय होतोय तिच्या माग राहायचं सोडून सगळेजण तिच्यावर दबाव कसा येईल सगळ्या शासकीय अधिकाऱ्यांवर दबाव कसा येईल माझ्यावर दबाव कसा येईल या दृष्टिकोनातून सगळं रंगवलं जात संबंधित मला समजत नाही तुम्ही हा प्रश्न मला काय विचारताय आजी काय विचारत नाही तुम्ही प्रश्न हा सगळे चॅनल ची, ची प्रत्येक ठिकाणी काय मेरे आजी विचारा ना प्रश्न ते एवढ्या खालच्या पातळीवर का आले राज्याचे उपमुख्यमंत्री असताना मला विचारू नका त्यांना विचारा प्रश्न मध्यस्थी कोण त्यांना माहिती त्यांना विचारा ना दादांना विचारा हा प्रश्न कोण आहे मध्यस्थी नसेल तर नाही म्हणून सांगतील असेल तर नाव सांगतील त्याचा मोठा रोल आहे तालुक्यामध्ये माड्यामध्ये मी काय पोलीस नाही महाराष्ट्राची पोलीस पोलीस म्हणून समजली जाते जर हे शिवरायांच राज्य असेल शिवरायांना मानणाऱ्या लोकांचं राज्य असेल तर त्या लोकांनी शिवरायांना अभिप्रेत असं राज्य या ठिकाणी आणावं त्यांच्यावर अन्याय झालेला आहे त्या कोरडो गावातली वस्तुस्थिती काय कलेक्टरने स्वतः विजिट करावी एसपीने स्वतः विजिट करावं आणि मग ठरवावं हो ना आता सोमवारी पर्यंत मोर्चा ठेवला चांगला आहे शुभेच्छा हे अटक का होत नाही महिला चौघांना मी सगळ्यांची पत्रकार केलेला आहे जी वस्तुस्थिती आहे ती समाजाच्या पुढे आणून ठेवलेली आहे राज्यकर्त्यांच्या समोर आणून ठेवलेली आहे हे राज्य चालवणाऱ्यांच्या समोर आणून ठेवलेले शिवरायांना मानणारे जे राज्यकर्ते चालवतायत हे राज्य त्यांच्या समोर आणून ठेवलेले त्यांनी ठरवायचं आहे आता कि आरोप मी जे वस्तुस्थिती आणली त्याच्या मागे हात धुन लागायचं का जे खरोखर गुन्ह्या करायचं त्याच्या मागे हात दोन लागायचं